खेड शहरातील LP English school या प्रशालेचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला असून प्राची दिनेश शिगवण 96.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, अक्षरा राकेश भालेकर 91.60% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर ऋषभ जनक शिंदे हा 90.20% गुण मिळवून प्रशालेत तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. विशेष योग्यता श्रेणीत 25 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 33 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 27 विद्यार्थी व तृतीय श्रेणीत 4 विद्यार्थी असे एकूण 89 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांचं शिक्षकांचं संस्थेच्या वतीनं अभिनंदन व कौतुक देखील करण्यात आलं आहे.
आज इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झाला आहे. आमच्या प्रशालेचा निकाल 100% लागलेला आहे. प्रशालेत कुमारी प्राची दिनेश शिगवण 96.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम आलेली आहे. कुमारी अक्षरा राकेश भालेकर 91.60% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय आलेली आहे. कुमार ऋषभ जनक शिंदे 90.20% गुण मिळवून प्रशालेत तृतीय आलेला आहे. असे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत. विशेष योग्यता श्रेणीमध्ये 25 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये 33 विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये 27 विद्यार्थी आहेत. तृतीय श्रेणीमध्ये 4 विद्यार्थी आहेत. असे 89 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, मार्गदर्शक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे प्रशालेच्या व संस्थेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.